Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi 2.0 channel. मी चंचल आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण जे मराठी व्याकरणाची उन्हाळी सिरीज सुरू केली आहे फास्ट ट्रॅकमध्ये, त्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत वर्ण प्रकार बघणार आहोत. मराठी व्याकरण तसेच संस्कृत आणि हिंदीचे जे वर्णमाला आहे त्याच्यामध्ये जे वर्णांचे प्रकार डिवाईड केलेले आहेत ते आज आपण फास्ट ट्रॅकमध्ये अभ्यासणार आहोत. ओके, जे मराठी वर्णमालेमध्ये जे 16 स्वर आहेत त्यांना विभागलेलं आहे, 5 विभागांमध्ये विभागलेलं आहे. तर ते त्यामध्ये जे स्वर आहेत 16, त्यातील पहिला जो <clears throat> प्रकार आहे ऱ्हस्व स्वर. हा ऱ्हस्व स्वर आहे. त्या ऱ्हस्व स्वरामध्ये अ, इ, उ, ऋ आणि लु हे 5 स्वर आहेत जे की ऱ्हस्व स्वरामध्ये येतात. या 5 स्वरांचा उच्चार करत असताना कमी वेळ लागतो, 1 सेकंद इतका वेळ लागतो आणि हे स्वर पटकन म्हणले जातात, म्हणून यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. तर स्वराचा प्रकार आहे दीर्घ स्वर. तर यामध्ये दीर्घ स्वर 3 आहेत, आ, इ, उ. तर हे 3 स्वर दीर्घ स्वर आहेत. ओके, यांना म्हणण्यासाठी 2 सेकंद वेळ लागतो, म्हणून हे दीर्घ स्वर आहेत. स्वराचा तिसरा प्रकार संयुक्त प्रकार, संयुक्त स्वर. या संयुक्त स्वरांमध्ये 4 स्वर येतात, त्यामध्ये ए, ऐ, ओ, औ. तर यामध्ये हे जे संयुक्त स्वर आहेत म्हणजेच हे जे स्वर बनलेले आहेत ते 2 स्वरांच्या मिश्रणातून बनलेले आहेत. म्हणजेच ए हा स्वर अ प्लस ई या 2 स्वरांच्या मिश्रणातून बनलेला संयुक्त स्वर आहे. ऐ हा स्वर आ प्लस ई या 2 स्वरांच्या मिश्रणातून ऐ हा संयुक्त स्वर बनलेला आहे. तर ओ हा स्वर अ प्लस उ या 2 स्वरांच्या मिश्रणातून ओ हा स्वर संयुक्त बनलेला आहे. तर औ हा जो संयुक्त स्वर आहे त्याच्यामध्ये आ प्लस उ या दीर्घ स्वरांच्या मिश्रणातून औ हा संयुक्त स्वर बनलेला आहे. ओके, तर लक्षात घ्या, जर तुम्हाला संयुक्त स्वर विचारले तर हे 4 संयुक्त स्वर येतील. जर तुम्हाला दीर्घ स्वर विचारले तर केवळ हे 3 स्वर येतील. आणि जर तुम्हाला एकूण दीर्घ स्वर विचारले तर तुम्हाला हे 4 आणि हे 3, जर ऑप्शनमध्ये हे एवढे पूर्ण असतील, हे 4 5 6 7 एकूण 7 स्वर असतील तर हे 7ही स्वर काय आहेत, दीर्घ स्वर आहेत. ओके, पण जर परीक्षेमध्ये तुम्हाला काय विचारले हे जास्त महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला संयुक्त विचारलं तर हे 4च संयुक्त आहेत. जर तुम्हाला मूळ दीर्घ विचारले तर दीर्घ स्वर हे 3च आहेत. आणि जर एकूण दीर्घ स्वर विचारले तर हे 7 दीर्घ स्वर आहेत. ओके, प्रश्न कसा विचारला त्यावरून उत्तर कसं द्यायचं हे आपण ठरवायचं आहे. ओके, स्वराचा नेक्स्ट प्रकार आहे स्वरादी. यामध्ये जे मराठीचे स्वरादी आहेत त्याच्यामध्ये अम आणि आहा हे 2 स्वरादी आहेत. हे स्वरादी अनुस्वाराच्या स्वरूपामध्ये आणि हे विसर्गाच्या स्वरूपामध्ये दिलं जातं. ओके, ज्याच्या आधी स्वर आहे म्हणजेच या अ प्लस हा अनुस्वार आणि अ प्लस हा विसर्ग, म्हणजे ज्याच्या आधी काय आहे, स्वर आहे, तो काय आहे, स्वरादी. ओके, मग या स्वरादीनंतर आता लेटेस्टमध्ये दोन नवे स्वरादी आपल्या वर्णमालेमध्ये समावेश केलेला आहे. याची पण आपण डीप माहिती घेणार आहोत की हा कधी, कोणी, का आपल्या मराठी वर्णमालेमध्ये यांचा समावेश केलेला आहे. तर हे जे नवे स्वरादी आहेत ते इंग्रजीतून घेण्यात आलेले आहेत आणि ते काय आहेत? ॲ आणि अ हे दोन्ही नवे स्वरादी आहेत आणि यांचं स्वरूपही कसं आहे? अ प्लस ॲ, ओके, आ प्लस अ, ओके, अशा पद्धतीने, किंवा याचं अ प्लस अशा पद्धतीने. हे वर्णमालेतील स्वर आहेत आणि स्वरांच्या अशा 16 प्रकारांना अशा 5 विभागामध्ये विभागलेला आहे, ज्याच्यामध्ये की ऱ्हस्व, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, स्वरादी, नवे स्वरादी या प्रकारांमध्ये याला विभागलेलं आहे. ओके, ही बेसिक कन्सेप्ट आहे आपल्या मराठी वर्णमालेची. तर यामध्ये हे स्वर झाले. आता बघू व्यंजने. मराठी वर्णमालेमध्ये जी व्यंजने आहेत ती व्यंजने ही विभागलेली आहेत. ओके, तर सर्वप्रथम पाहू जी व्यंजने आहेत, जी सुरुवातीला व्यंजने आहेत ती स्पर्श व्यंजने आहेत. आणि अशी स्पर्श व्यंजने किती आहेत? एकूण 25 स्पर्श व्यंजने आहेत. कोणकोणती आहेत अशी स्पर्श व्यंजने? तर यामध्ये पहा, ही जी स्पर्श व्यंजने आहेत ती लक्षात घ्या, क, च, ट, त, प हे जे वर्ग आहेत 5 वर्ग, त्या 5 वर्गांमध्ये येणारे जितकेही वर्ण आहेत ते किती आहेत? 25 वर्ण आहेत, क ते म पर्यंत. ओके, हे सर्व काय आहेत? हे 25 स्पर्श व्यंजने आहेत. या स्पर्श व्यंजनांमध्ये सुद्धा यांच्या 3 प्रकारांमध्ये विभागलेलं आहे. हे कठोर व्यंजने आहे. ही 2 कठोर व्यंजने आहेत. कठोर व्यंजने कोणती? क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ ही कठोर व्यंजने आहेत. यांचा उच्चार करत असताना कठोर, थोडा कठीण होतो. ओके, तसेच यामध्ये कंपन होत नाही. या वर्णांचा उच्चार करत असताना कंपन होत नाही, म्हणून ही कठोर व्यंजने आहेत. ओके, तर नेक्स्ट आहे या स्पर्श व्यंजनाचा दुसरा प्रकार मृदू व्यंजने. मृदू व्यंजने कोणती आहेत? ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ. तर ही जी मृदू व्यंजने आहेत ही मृदू व्यंजने म्हणत असताना कोमल म्हणली जातात, हळूवार म्हणली जातात आणि ही म्हणत असताना, ही मृदू व्यंजने म्हणत असताना कंपन होते. म्हणजे जो आपण आवाज काढतो, जसं की ग आवाज काढला तर ग आवाज काढताना कोमलता येते आणि कंपन होत असतं. तसेच क मध्ये कंपन होणार नाही, पण ह्या मृदू व्यंजनांमध्ये कंपन होत असतं. ओके, नाद तयार होत असतो या व्यंजनांमध्ये. हे मृदू व्यंजन आहेत. ओके, स्पर्श व्यंजनाचा तिसरा प्रकार अनुनासिक व्यंजन. ही अनुनासिक आहेत, जसे की न, य, ण, न आणि म ही 5 अनुनासिक आहेत आणि ही अनुनासिक तोंड प्लस नाकातून, तोंडातून आणि नाकातून उच्चारली जातात, म्हणून याला अनुनासिक असं म्हणत असतात. ओके, या अनुनासिकला परसवर्ण असे म्हणतात. आणि हे अनुनासिक कधी अनुस्वाराची जागा घेतात हेही आपण डीपली आपल्या पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. ओके, नेक्स्ट प्रकार आहे अर्धस्वर. आणि अर्धस्वर हे चार व्यंजने येतात यामध्ये, य, र, ल, व हे चार व्यंजने अर्धस्वर म्हणून काम करतात. का ही अर्धस्वर म्हणून काम करतात? तर यांचा निर्माण जो झालेला आहे तो बघा, यचा निर्माण ई प्लस अ या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून य तयार झालेला आहे. रचा जो निर्माण आहे तो री, रू प्लस अ या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून र तयार झालेला आहे. तर लचा निर्माण लू प्लस अ या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून ल तयार झालेलं आहे. आणि व ची निर्मिती उ प्लस अ, सॉरी इथे अ आहे, उ प्लस अ या दोन स्वरांच्या एकत्रीकरणातून अ हा वर्ण तयार झालेला आहे. म्हणून या ठिकाणी यांचा जो उच्चार आहे तो थोडाफार स्वरांसारखा होतो, म्हणून यांना अर्धस्वर सुद्धा म्हणतात. ओके, नेक्स्ट व्यंजनाचा प्रकार आहे उष्मे किंवा याला घर्षक व्यंजने सुद्धा म्हणतात. ही उष्मे व्यंजने किती आहेत? तीन आहेत. कोणकोणती? श, श आणि स ही उष्मे व्यंजने आहेत. यांचा उच्चार करत असताना फुफ्फुसातील जी हवा आहे ती जास्त वापरली जाते आणि याचं घर्षण होतं, यांचा उच्चार करत असताना घर्षण होतं, उष्णता निर्माण होते, म्हणून याला काय म्हणतात? उष्मे व्यंजन म्हणतात किंवा घर्षक व्यंजने म्हणतात. ओके, नेक्स्ट व्यंजनाचा प्रकार आहे महाप्राण. आणि महाप्राण हे एकच वर्ण आहे, त्याला की ह असे म्हणतात. महाप्राणमध्येच याची व्याख्या लपलेली आहे की ज्याचा उच्चार करताना प्राण अधिक लागतो, श्वास अधिक लागतो, त्यालाच म्हणायचं महाप्राण. आणि असा एकच वर्ण आहे ह. ह एका दुसऱ्या वर्णामध्ये मिसळूनही अनेक असे महाप्राण तयार केले जाऊ शकतात, हेही आपण पाहणार आहोत. ओके, त्याच्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. ओके, नेक्स्ट व्यंजनाचा प्रकार आहे स्वतंत्र व्यंजन. हे स्वतंत्र व्यंजन एकच आहे, ळ. आणि हा जो ळ आहे तो द्रविडी भाषेतून घेण्यात आलेला आहे आपल्या मराठी वर्णमालेमध्ये. ओके, याचीही आपण डीपली माहिती पुढे पाहणारच आहोत. व्यंजनाचा नेक्स्ट प्रकार आहे संयुक्त व्यंजन. आणि हे संयुक्त व्यंजन म्हणजेच काय की अशा व्यंजनामध्ये काय असणार आहे, दुसऱ्या वर्णांचा सुद्धा त्यामध्ये समावेश असणार आहे. संयुक्त म्हणजे काय, एक दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यंजनांपासून जेव्हा एकत्र ध्वनी तयार होतो तो एक काय असतो, संयुक्त व्यंजन असतो. आणि त्यामध्ये क्ष आणि ज्ञ हे दोन वर्ण काय आहेत, हे संयुक्त व्यंजन आहेत. कारण क्ष व्यंजनामध्ये तीन वर्णांचा समावेश आहे. जसं की क्षचा उच्चार करत असताना क हलंत क प्लस हलंत श प्लस अ या स्वराचा किंवा कोणत्याही स्वराचा इथे समावेश असू शकतो. म्हणून या क्ष या वर्णामध्ये क प्लस हलंत क प्लस हलंत श या दोन व्यंजनांचा समावेश आहे, प्लस स्वर आहे, म्हणून हे एक क्ष काय आहे, संयुक्त व्यंजन आहे. तसेच ज्ञमध्ये ज्ञ सुद्धा काय आहे, ज्ञ म्हणत असताना तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा, ज्ञ म्हणत असताना the plus न प्लस य या ध्वनींचा उच्चार होतो. तुम्ही प्रॅक्टिकली करा, तुमच्या लक्षात येईल की द न य यांचा उच्चार होऊन एक तयार होणारा जो वर्ण आहे तो काय आहे, ज्ञ आहे. ओके, म्हणजेच हे असे वर्ण आहेत ज्यांच्यामध्ये की या ध्वनींचा उच्चार इथे आपल्याला पाहायला मिळतो. ओके, बेसिक कन्सेप्ट होती आपल्या मराठी वर्णमालेची. या मराठी वर्णमालेमध्ये आपण स्वरांचे 16 प्रकार, त्याचेही 5 भाग बघितले आणि व्यंजनांचेही प्रकार जे की 6 भागांमध्ये विभागलेले आहेत. ओके, हे मराठी व्याकरण होतं. मराठी वर्णमालेला वेगवेगळ्या विभागामध्ये विभागलेलं होतं. I hope तुम्हाला समजलं आहे. यामध्ये खूप बेसिक आहे, तरीही काही तुम्हाला समजलं नसेल, डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, आता आपण पाहणार आहोत संस्कृत वर्णमाला. संस्कृत वर्णमाला आणि संस्कृत वर्णमालेमध्ये सुद्धा काय आहेत, स्वर आणि व्यंजनांमध्ये विभागलेला आहे वर्णमाला. संस्कृतमध्ये स्वराला स्वराहा असे म्हणतात. त्यामध्येही 4 प्रकार आहेत स्वरांचे. त्याच्यामध्ये रस्वा हा प्रकार आहे, दीर्घा हा प्रकार आहे, संयुक्ता हा प्रकार आहे आणि अयोगवाहो हा एक प्रकार आहे. ओके, लक्षात घ्या, रस्वाहा म्हणजेच काय, रस्व स्वर. थोडंफार आपण त्या मराठी वर्णमालेशीही कनेक्ट करू शकतो, आपल्याला हे समजून येईल. ओके, रस्वा हा प्रकार आहे स्वराचा, त्याच्यामध्ये अ, इ, उ, ऋ आणि लु हे 5 स्वर आहेत जे की रस्वा हा स्वरामध्ये येतात आणि आपल्या मराठी वर्णमालेमध्ये सुद्धा हे 5 स्वर आहेत. ओके, नेक्स्ट आहे दीर्घ हा स्वर. तर यामध्ये आ, इ, उ आणि ऋ, तर हे जे दीर्घ ऋ आहे तर हे अशा पद्धतीनं हे दीर्घ ऋ आहे. अशा ऋचे 2 प्रकार आहेत, हा एक प्रकार आणि हा एक प्रकार. हा जो आहे तो रस्व ऋ म्हणून ओळखला जातो आणि हा प्रकार दीर्घ ऋ म्हणून ओळखला जातो. हा संस्कृतमध्येच आढळतो, ना की हिंदी किंवा मराठी वर्णमालेमध्ये हा प्रकार आपल्याला आढळून येत नाही, पण हा संस्कृतमध्ये आपल्याला आढळून येतो. ओके, तर दीर्घ प्रकार बघितले, आ, इ, उ आणि ऋ हे दीर्घमध्ये येतात. नेक्स्ट आहे स्वराचा प्रकार संयुक्त प्रकार. या संयुक्त हा प्रकारामध्ये 4 वर्ण येतात, ए, ऐ, ओ, औ हे 4 स्वर संयुक्त हा प्रकारामध्ये येतात आणि हे 4 स्वर आपण मराठी वर्णमालेमध्ये सुद्धा बघितले की ते संयुक्त स्वरामध्ये येतात. नेक्स्ट आहे अयोगवाहो. आता हा अयोगवाहो काय असतो तर लक्षात घ्या, आपल्या मराठी वर्णमालेमध्ये हे जे विसर्ग आणि अनुस्वार आहे, हा जो विसर्ग दिला जातो आणि जो प्रत्येक कोणत्याही अक्षराच्या डोक्यावर शिरोबिंदूच्या वरी असा अनुस्वार दिला जातो त्याला संस्कृतमध्ये अयोगवाहो असं म्हणतात. याला आपण काय म्हणतो मराठी वर्णमालेमध्ये, या तुम्ही जर या तुम्ही जर या अगोदर नीट ऐकून आणि समजून घेतला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की या संस्कृतमधल्या अयोगवाहोला आपण मराठी वर्णमालेमध्ये काय म्हणत असतो ते. ओके, तर हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता संस्कृत वर्णमालेतील जो व्यंजनांचा प्रकार आहे त्याच्यामध्ये त्याला म्हणलेला आहे व्यंजनानी, व्यंजनानी प्रकार असं म्हणलेलं आहे त्याला. तर यामध्ये आपल्या जसं मराठी वर्णमालेमध्ये स्पर्श व्यंजन आहे तसं संस्कृतमध्येही काय आहे, स्पर्शानी व्यंजन आहे, स्पर्शानी व्यंजनानी. तर त्यामध्येही 5 वर्ग आहेत, क च ट त प हे 5 वर्ग आहेत. आणि या 5 वर्गांमध्ये आपण मराठीमध्ये बघितलेलं आहे स्पर्श व्यंजन, तेच हे यामध्ये आहे संस्कृतमध्ये आणि आपण संस्कृतमधूनच मराठीमध्ये घेतलेलं आहे. ओके, तर हे स्पर्शानी व्यंजन क वर्गामध्ये क ख ग घ न, च वर्गामध्ये च छ ज झ य, ट वर्गामध्ये ट ठ ड ढ न, त वर्गामध्ये त थ द ध न आणि प वर्गामध्ये प फ ब भ म हे पाच वर्गांचा क पासून म पर्यंत असलेले हे स्पर्शानी व्यंजन आहेत, जे की 25 आहेत. संस्कृतमध्येही 25 आहेत आणि आपल्या मराठी वर्णमालेमध्येही 25 आहेत. आणि आपण संस्कृत परंपरेलाच आपण आपल्या मराठीमध्ये फॉलो केलेलं आहे. नेक्स्ट आहे संस्कृत वर्णमालेमध्ये अंतःस्थानी वर्ण आहेत. आणि अंतःस्थानी म्हणजेच काय, य र ल व, हे जे अंतःस्थानी व्यंजन आहेत त्यांना जे आहे ते किती आहेत, 4, य र ल व. या य र ल व ला आपल्या मराठी वर्णमालेमध्ये काय म्हणतात ते हे नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, या अंतःस्थानीचे सुद्धा अजून नावे आहेत आणि या य र ल व ला आपल्या मराठीमध्ये काय म्हणतात, मराठी वर्णमालेत काय म्हणतात ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, नेक्स्ट व्यंजनाचा प्रकार आहे उष्मानी व्यंजन. तर यामध्ये श, स, स आणि ह हे उष्मानी व्यंजन आहेत. या व्यंजनांचा उच्चार करत असताना उष्णता निर्माण होते, घर्षण निर्माण होतं, त्यामुळे या वर्णांना काय दिलेलं आहे ना, उष्मानी व्यंजन असे नाव दिलेले आहे. ओके, बऱ्यापैकी ही जी संस्कृत वर्णमाला आहे यातून आपण जशास तशी कन्सेप्ट घेतलेली आहेत आपल्या मराठी वर्णमालेमध्ये. ओके, त्याच्यामुळे फारसं कन्फ्युजन होण्याचं कारण नाही, कारण आपला जो बेस आहे तो संस्कृत आहे आणि संस्कृतमधून आपण 90% अशा गोष्टी घेतलेल्या आहेत ज्या की जशास तशा आहेत. त्याच्यामध्ये उगाच थोडाफार बदल केलेला आहे, तोही आपल्याला आपल्या आपल्या काळानुसार आपण त्यामध्ये त्यात बदल केलेला आहे. ही होती संस्कृत वर्णमाला. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. तरीही यामध्ये जर तुम्हाला काही वाटत असेल, डाऊट असेल किंवा यामध्ये काही नवीन गोष्टी ॲड करायच्या असतील तर तेही तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. ओके, आता बघूयात हिंदी वर्णमाला. आणि हिंदी वर्णमालेमध्ये सुद्धा काय आहे की हिंदी वर्णमालेमध्ये एकूण कुल 52 वर्ण आहेत. म्हणजे ज्याला हिंदीमध्ये जर बोलायचं झालं तर हिंदी वर्णमाला में कुल 52 वर्ण होते हैं. आणि या 52 वर्णांमध्ये सुद्धा 11 स्वर आणि 41 व्यंजन असतात. ओके, हे आपल्या मराठी वर्णमालेमध्ये ह्या 52 व्यंजनांचं, या 52 वर्णांचं डिवायडेशन वेगळं आहे, कारण आपल्या मराठी वर्णमालेमध्ये एकूण 16 स्वर आहेत आणि 36 व्यंजन आहेत आणि टोटल किती आहेत? 52 वर्ण आहेत. पण हिंदी वर्णमालेमध्ये 52 वर्ण आहेत, त्यामध्ये जे स्वर आहेत ते 11 स्वर आहेत, 11 स्वर आहे आणि 41 व्यंजन आहेत, 41 व्यंजन आहेत. ओके, तर I hope confusion होऊ द्यायचं नाही. हिंदी वर्णमाला आणि मराठी वर्णमालेमध्ये जे स्वर आणि व्यंजन आहे त्यांचं डिवायडेशन वेगळं आहे. ओके, तर हिंदी वर्णमालेमध्ये जे स्वर आहेत ते स्वर यामध्ये किती स्वर आहेत? मग हे जे 11 स्वर आहेत तर त्यामध्ये अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ हे 11 स्वर आहेत. त्यामध्ये नंतर अयोगवाह येतं. हा अयोगवाह काय आहे? तर अनुस्वार आहे अम आणि विसर्ग आहे आहा. ओके, हिंदीमध्ये अनुस्वार आणि विसर्गाला काय म्हणत असतात? अयोगवाह म्हणत असतात. आणि हा अयोगवाह शब्द आपण अगोदरच्या संस्कृत वर्णमालेमध्ये बघितलेला आहे. ओके, या अयोगवाहाला मराठीमध्ये आपण मराठी वर्णमालेमध्ये काय म्हणतो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, वर्णमालेमध्ये सुद्धा स्वरांचे प्रकार आहेत, जसं की ऱ्हस्व स्वर आहे. ऱ्हस्व स्वरांमध्ये अ, इ, उ आणि ऋ हे 4 स्वर येतात. दीर्घ स्वरांमध्ये आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ हे दीर्घ स्वरांमध्ये येतात. लक्षात घ्या, यामध्ये जे संयुक्त स्वर आहेत, ते हे 4 स्वर आहेत. जर तुम्हाला विचारलं दीर्घ स्वर कोणते तर हे दीर्घ एकूण स्वर येणार. जर तुम्हाला संयुक्त स्वर विचारले तर हे संयुक्त स्वर येणार. आणि जर तुम्हाला केवळ दीर्घ स्वर विचारले आणि ऑप्शनमध्ये हे 3च असतील तर हे दीर्घ स्वर तुम्हाला 3च निवडावे लागतील यापैकी, किंवा ऑप्शनमध्ये एखादा असेल तर यापैकी निवडावं लागेल. परीक्षेमध्ये काय विचारलं आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. ओके, आणि अयोगवाह बघितलं की अनुस्वार आणि विसर्गाला अयोगवाह असे म्हणतात. ओके, तर I hope समजले तुम्हाला की हिंदी वर्णमालेमध्ये जे स्वर आहेत ते 11 स्वर आहेत. आता बघणार आहोत आपण व्यंजन.
हिंदी वर्णमालेमध्ये
व्यंजनांचा सुद्धा प्रकार आहे आणि व्यंजनांना हिंदीमध्ये स्पर्शीय व्यंजन किंवा वर्गीय व्यंजन सुद्धा म्हणतात. लक्षात घ्या, हे शब्द विचारले जातात परीक्षेमध्ये. वर्गीय व्यंजन, स्पर्शीय व्यंजन हे शब्द फार महत्त्वाचे आहेत. ओके, तर हे जे स्पर्शीय व्यंजन आहे, वर्गीय व्यंजन आहे, किती आहेत एकूण? 25 आहेत. कोणते आहेत? क ते क पासून म पर्यंतचे हे 25 व्यंजनं आहेत, जे की क, च, ट, त, प या वर्गांचे प्रत्येक वर्ण हा प्रतिनिधित्व करतो. तो क पासून म पर्यंत हे स्पर्शीय म्हणजेच वर्गीय व्यंजन आहेत. लक्षात घ्या, यामध्ये जे 2 आहेत ते नुक्ता आहेत. आता हे नुक्ता काय असतं तर लक्षात घ्या, हे नुक्ता आहे की ड आणि हे जे ढ आहे त्याच्या खाली जी बिंदी दिली जाते त्याला नुक्ता असं म्हणतात. आणि हे जे 2 नुक्ते आहेत हे मिळून हे जे स्पर्शीय व्यंजन किती बनतात? एकूण 27 व्यंजन बनतात. हे वर्गीय किंवा स्पर्शीय व्यंजन जे आहेत ते हिंदीमध्ये एकूण किती बनतात? 27 बनतात. त्याच्यामध्ये हे जे 2 नुक्ता आहेत यांचा सुद्धा इथे वापर होत असतो.
तसेच अंतस्थ, लक्षात घ्या, आपण संस्कृत वर्णमालेमध्ये हे शब्द बघितले होते आणि मराठीमध्ये सुद्धा पाहणार आहोत. ओके, हे तर हिंदी वर्णमालेमध्ये अंतःस्थ व्यंजन आहे, य र ल व हे 4 आहेत. ओके, तसेच उष्मे म्हणजे संघर्षी व्यंजन आहे की कोणते आहेत? श, श, स आणि ह. किती आहेत एकूण? 4 वर्ण आहेत जे की उष्म किंवा संघर्षी व्यंजन त्याला म्हणत असतात. नेक्स्ट आहे संयुक्त व्यंजन. लक्षात घ्या, हिंदीमध्ये एकूण संयुक्त व्यंजन किती आहे? तर 4 संयुक्त व्यंजन आहेत. कोणकोणते? क्ष, त्र, ज्ञ आणि श्र. तर लक्षात घ्या, आपण हे जे ज्ञ म्हणतोय ते मराठीमध्ये म्हणत असतो, पण हिंदीमध्ये याला ज्ञ असे म्हणत असतात. ओके, तर याचा जो उच्चार आहे ते या प्रत्येक वर्णांमध्ये जे संयुक्त वर्ण आहेत ते कोणकोणते आहेत? तर क्षमध्ये क प्लस श हे दोन वर्णांचा उच्चार या क्षमध्ये होत असतो. त्रमध्ये त प्लस र या दोन वर्णांचा उच्चार या त्रमध्ये होत असतो आणि या दोनही वर्णांना कोणताही स्वर तिथे पूर्ण करत असतो. ज्ञमध्ये आता ह्या ज्ञ म्हणतोय पण हिंदीमध्ये त्याला काय म्हणतात? ज्ञ म्हणत असतात. तर इथे लक्षात घ्या, इथे ग आहे. ओके, तर यामध्ये ग प्लस य, तर या ग प्लस यचा उच्चार काय होत असतो? ज्ञ होत असतो. ओके, नेक्स्ट आहे श्र. तर या श्रमध्ये हा श प्लस र मिळून काय बनणार आहे? श्र बनणार आहे. म्हणजेच या संयुक्त व्यंजनांमध्ये त्यांचा हे ध्वनी आपल्याला पाहायला मिळत असतात. हिंदी वर्णमालेमध्ये आगत स्वर सुद्धा आहेत. आपण मराठी वर्णमालेमध्ये नवे स्वरादी बघितले, ते हिंदी वर्णमालेमध्ये त्याला आगत स्वर असे म्हणतात. कोणकोणते आहेत? ॲ आणि ऑ. ओके, जे स्वर आहेत, जे स्वरादी आहेत, आपण त्याला बेसिक म्हटलं होतं. अम आणि आहा जसे आपले स्वरादी आहेत, जे हिंदीमध्ये अयोगवाह म्हणतात, त्यालाच जे इंग्रजीमधून आलेले जे अयोगवाह आहेत त्याला आगत स्वर असे म्हणतात. ओके, तसेच आगत व्यंजन सुद्धा आहे. आगत व्यंजन म्हणजे काय? प्रत्येक अक्षराच्या खाली, जसे की अच्या खाली बिंदी, कच्या खाली बिंदी, खच्या खाली बिंदी, जच्या खाली बिंदी, फच्या खाली बिंदी. ओके, हे आगत व्यंजन आहेत. तसेच नुक्ता बघितलं की या ड आणि ढचं खाली जी बिंदी दिली जाते त्यांना नुक्ता असे म्हणतात. ओके, तर I hope तुम्हाला समजलं आहे. ही एक हिंदी वर्णमाला आपण बघितली. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठी वर्णमाला, संस्कृत वर्णमाला आणि हिंदी वर्णमाला बघितलेली आहे आणि या तिघांचं मिश्रण करून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ॲडव्हान्स वर्णमाला, ज्याच्यामध्ये की सर्व पद्धतींचा समावेश असलेली वर्णमाला आणि कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. ओके, तर I hope ह्या बेसिक वर्णमाला तुम्हाला समजलेल्या आहेत, खूप सोप्या आहेत. तरीही तुम्हाला यामध्ये काही समजलं नसेल, काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हा जो सायमल्टेनियसली अभ्यास आहे जो आपण करत आहोत फास्ट ट्रॅकमध्ये, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.